मित्रांनो, नवरात्रीमध्ये घटस्थापना कशी करायची, कलश कोणत्या दिशेने ठेवायचा, नव नवदुर्गा देवी माताची मूर्ती कुठल्या दिशेने ठेवायची आणि कशी स्थापना करायची आणि मुहूर्त काय आहे, कशी वेळ आहे, कुठला दिवस आहे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. हे सगळं डिटेल मी तुम्हाला सांगते, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, नवरात्रामध्ये जो कलश आहे तो कुठल्या दिशेने परफेक्ट ठेवायचा, कुठल्या दिशेने घट मांडायचा आहे, कुठल्या दिशेने.
नवरात्रीमध्ये कलश स्थापना करण्याची योग्य जागा पाहूया आपण. आणि यानंतर नवरात्रामध्ये कलश स्थापना ही देवी शक्तीला आवाहन करण्याचा सर्वात पवित्र विधी आहे. कलश आणि मूर्ती योग्य दिशेने ठेवल्यास नऊ दिवस देवीची पूजा करणे खरोखरच फलदायी ठरते का? नवरात्रीमध्ये कलशाची स्थापना ही देवी शक्तीला आवाहन करण्याचा सर्वात पवित्र विधी आहे. कलश आणि मूर्ती योग्य दिशेने ठेवल्यास नऊ दिवस देवी दुर्गाची पूजा करणे खरोखर फलदायी ठरते. नवरात्रीचा उत्सव हा केवळ भक्तीचा उत्सव नाही, तर ऊर्जा उत्सव आहे. कलशाची स्थापना आणि मूर्तीची दिशा या शास्त्रामध्ये अत्यंत महत्त्वाची मानली जाते. देवी पुराण आणि स्कंद पुराण यासारखे ग्रंथ या उपासनेचे महत्त्व स्पष्ट करतात. जरी हे ग्रंथ कोणत्याही एका दिशेला कठोर नियम म्हणून सांगत नसले तरी परंपरा, वास्तू आणि देवीच्या शिस्तीशी संबंधित मंत्र स्पष्टपणे सूचित करतात की पूर्व आणि ईशान्य दिशेला सर्वोत्तम मानल्या जातात. नवरात्र हा केवळ भक्तीचा उत्सव नाही, तर ऊर्जा संतुलनाचा काळ देखील आहे. शास्त्रामध्ये स्पष्टपणे म्हटलेले आहे की जर कलश स्थापना आणि देवीच्या मूर्तीची दिशा योग्य नसेल.
तर आध्यात्मिक साधनांचे पूर्ण फळ मिळत नाही. याचा अर्थ असा की नवरात्रीची सुरुवात केवळ पूजा साहित्यानेच नव्हे, तर शास्त्रीय मार्गदर्शक तत्त्वांनी देखील करावी, जेणेकरून घर आणि कुटुंबावर देवीचे आशीर्वाद कायम राहतील. स्कंद पुराणात देवीच्या पूजेचे महत्त्व आणि घटस्थापनेच्या पद्धतीचे तपशीलवार वर्णन केले आहे. ते पूजेचे शुद्धीकरण, आवाहन मंत्र आणि नियमांचे तपशीलवार वर्णन करते, परंतु कोणत्याही एका दिशेचा आदेश देत नाही. तरीही पंडित आणि वास्तुतज्ञांच्या मते ईशान्य दिशा ही देवतांचे प्रवेशद्वार मानले जाते. म्हणूनच या ठिकाणी कलश ठेवण्याची परंपरा कायम आहे. मातृका देवतांच्या सप्तमातृका पूजेसंदर्भात देवी पुराणात उल्लेख आहे की मूर्ती उत्तरेकडे तोंड करून ठेवाव्यात. याचा अर्थ असा होतो की देवीच्या पूजेमध्ये उत्तर दिशा विशेषतः फलदायी मानली जाते. या परंपरेनुसार नवरात्र पूजेदरम्यान मूर्ती बहुतेकदा पूर्व किंवा उत्तर दिशेने ठेवल्या जातात. कलश प्रतिष्ठापन ईशान्य कोन सर्वात शुभ मानली जाते. मूर्ती, चित्र पूर्व किंवा उत्तरेकडे तोंड करून ठेवावे. भक्ताची दिशा उपासक सहसा पूर्वेकडे तोंड करून बसतो, ज्यामुळे आध्यात्मिक साधना यशस्वी होते.
पूर्व दिशा ज्ञान आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते, तर उत्तर दिशा स्थिरता आणि समृद्धी प्रदान करते. असे म्हटले जाते की ईशान्य ही देवतांचे प्रवेशद्वार आहे, जिथे सकारात्मक ऊर्जेचा सर्वाधिक प्रवाह असतो. म्हणूनच या दिशामध्ये कलश आणि मूर्ती स्थापन करणे पारंपरिक आहे. नवरात्रात घटस्थापनेचे महत्त्व केवळ परंपरेपुरतेच मर्यादित नाही, तर शास्त्रे आणि पुराणांमध्ये देखील आहे. स्कंद पुराणात उपासनेची पद्धत आणि घटाचे वैभव वर्णन केले आहे, तर देवी देवी पुराणात उत्तर दिशेला विशेष महत्त्व दिले आहे. या संकेताच्या आधारे ईशान्येला कलश आणि पूर्वेला किंवा उत्तरेला मूर्ती सर्वोत्तम मानले जाते. यामुळे नवरात्र पूजेचे फायदे वाढतात आणि देवी दुर्गेचे आशीर्वाद सहजपणे मिळतात. तर चला, व्हिडिओ छान वाटला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.